Hey guys, hi, welcome back to my new vlog. So आज अचानक मूवीचा प्लॅन ठरला आहे. शैतान बघायला जाते. ॲक्च्युली खूप दिवस झाले तो रिलीज होऊन, पण आज योग आला आहे, तर चला मग जाऊयात. तर आज रविवार असून पण रोड खाली आहे आणि खूप लवकर पोचलो आहे आम्ही इथे मूवीला. तर आता बघूयात, थोडंसं मॉलमध्ये वगैरे भटकूयात. तर आम्ही पोचलो आहे ठाकूर मॉलजवळ आणि आता गाडी पार्क करायला चाललो आहे. तर गाडी पार्क करून झाली आहे. अजून खूप टाईम आहे मूवी चालू व्हायला. 5:20चा शो आहे आणि 4:17ला आम्ही पोहोचलो आहे. तर म्हटलं की आता थोडंसं शॉपिंग करूयात, because मला थोडं शॉपिंग करायचंच आहे. सो चेकिंग करून घेते. तर चेकिंग करून झाली आहे. जाऊयात स्मार्ट बाजारला, थोडंसं शॉपिंग आहे ते करून घेते. तर आलो आहे आपण स्मार्ट बाजारला. तर आम्ही स्मार्ट बाजारला गेलो होतो शॉपिंग करण्यासाठी थोडीफार, पण तिकडे ना अलाउड नव्हतं शूटिंग करणं. आणि फिरलो आम्ही तिकडे, पण काही असं भेटलं नाही, कारण डीमार्टमध्ये थोडंसं कसं आपल्याला ऑफर्स वगैरे मिळतात, तर बाय वन गेट वनची ऑफर असते. तर इकडे तसं काहीच नव्हतं जे पण मला घ्यायचं होतं त्याच्यामध्ये. सो मी डिसाईड केलं की जाऊ दे, डीमार्टला जाऊनच घेईन. आणि आता अजून मूवीला टाईम आहे, अजून 4:45च होतात आणि 5:20चा शो आहे. तर असं फूड कोर्टमध्ये बसलो आहे. घरातून जेवून निघालो, त्याच्यामुळे भूक नाही आहे. तर असं थोडंफार टाईमपास करू आणि मग जाऊ. तर आता थोडाच वेळ आहे, तर आलो आहे आम्ही आयनॉक्सला. सो आता एंट्री करायची आहे, चेकिंग वगैरे करायचं आहे. Let's go. गर्दी आहे बऱ्यापैकी, चालतोय अजून शैतान. तर झालंय फायनली, त्यांचं क्लिनिंग वगैरे करून झालंय. तर आता एंट्री करते.
At this cinema. Please contact the duty manager for assistance.
फर्स्टच आम्ही आहोत इकडे, पहिल्यांदा आलो आहे, नंतर ऑलवेज असं मिस्ड होतं. कुठली सीट आहे? खालती आहे का? मग चल ना तिकडे.
Put up by his owner.
तर बसले, आता मूवी चालू व्हायचा वेट करते. खूप शांत आहे थिएटर, कारण आज पहिल्यांदाच आम्ही खूप लवकर आलो आहे, नाहीतर अदरवाईज आम्हाला खूप लेट होत असतो यायला.
Worse day by day.
So संपला मूवी. खूप छान होता, मला खूप आवडला. एंडिंग पण त्याची खूप छान होती. सो असा गेला संध्याकाळचा दिवस. तर चांगलं वाटते जरा, काहीतरी इंटरेस्टिंग वाटलं. तर भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then, tata, bye bye, take care.